पुढची बातमी बघूयात. महाराष्ट्रामधल्या हजारो तरुणांची गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू असलेली प्रतीक्षा अखेर संपणार आहे. आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये 15,000 पोलीस भरतीच्या पदांना मान्यता देण्यात आली आहे. अनेक महिन्यांपासून या भरतीची प्रतीक्षा करत असलेल्या हजारो तरुणांसाठी ही मोठी आणि आनंदाची बातमी आहे. गेल्या काही महिन्यांपासून भरती प्रक्रिया लांबलेली होती आणि त्यामुळे उमेदवारांमध्ये नाराजीचं वातावरण होतं. मात्र आता मंत्रिमंडळाच्या मंजुरीच्या नंतर ही भरतीची प्रक्रिया आता वेगानं सुरू होईल. तर पोलीस भरतीच्या संदर्भात आता गृहराज्यमंत्री yogesh kadam यांनी काय म्हटलंय आपण बघूयात.
2021-22ला 17,000ची police bharti आपण केली, 2022-23ला 18,000ची police bharti आपण केली आणि आता पुन्हा एकदा ह्या साली 15,000 police bharti करायचा निर्णय हा आमच्या सरकारने घेतलेला आहे. 5 वर्षामध्ये ही रेकॉर्ड ब्रेक भरती पोलीस विभागामध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि मला वाटतं आता ह्या भरतीनंतर जेवढ्या रिक्त जागा आहेत त्या सगळ्या रिक्त जागा ह्या भरून निघणार आहेत आणि म्हणून अतिशय ऐतिहासिक निर्णय. मला वाटतं आजपर्यंत जेवढी सरकार येऊन गेली त्यामधील सर्वात जास्त police bharti ही आमच्या mahayuti.